माणसाला राम राम चालत असतो का?
राम राम नाही चालत.
बाई माणसाला राम राम चालतो?
बाई माणसाला काय राम राम चालतो का?
कुशाल आला आणि कुशाल सांगतो बाई माणूसला.
बाई माणसासंग बोलावं कसं?
हे पटलं मला दादा. हो, वा वा वा.
एकदम असं आनंदानं.
तुम्ही हुशार असाल.
हा, मी एकदम हुशार.
ए, काय हुशार नाही.
बाई तर मोबाईल नीट ते दररोज उसात राहते.
बाबा, सध्या ऊसात सगळे बिबटे बसले.
खरंय, खरंय.
ऊसात घुसायचंच नाही.
अजिबात नाही.
तिकडं बसला का तिकडं निघून जाशील.
वा वा.
बाबा, काय सांगावा दादा
रे? हो, हो, हो.
अरे बाबा.
हा.
बाई माणसासंग बोलावं कसं?
बाई माणसासंग काय असं राम राम घालून चालेल?
बाई माणसासंग बोलताना त्याला माणसाने विचार करून बोलावं लागतं.
आहे का नाही?
हो मग.
बाई, बाई, ओ बाई.
बाई म्हणतो का बाई म्हणतो?
अरे बाई म्हणतो मी. बाई, तुम्ही आल्या?
हा, म्हशी त्या आल्या म्हणा. अरे आल्या म्हणा.
हा बाई, तुम्ही आल्या? बाईला राम राम चालत नाही भाऊ.
नाही.
बाईला आहे ना, असं प्रेमानं आलिंगन.
म्हणलं, अरे तुम्हाला म्हणून मी पुढे नेत नाही. तुम्ही एक तर माझ्या मागं लागले.
दादा, हा. कुशाल तो म्हणतो प्रेमानं आलिंगन घालावा.
अरे बाई माणसा संग असं बोलू नये बाबा.
दादा.
बाई, इकडे या. बाई, तुम्हाला ते नाचता येतं का बाई?
भाऊ, नाचती ना भाऊ.
नाचती?
नाचती.
कधी कधी रे?
आमुशाला, पौर्णिमाला.
असं असं.
खायेल खायेल. हा. गटर आमुशाला.
तुला ते आमुशा विचारते रताळ्या. आयचा काळा देव टाक्या, 6 महिना सापडायचा नाही ढेकळ्यात.
दादा.
हा. बाई, दादा आहे का?
अरे बाईला पुढं बोलवीत होतो.
हा, असं सांगत आहे ना, बाई, दादा, बाई, दादा, बाई, तू
जाऊ दे बरं जोडदार.
काय म्हणतो रे गोडीदार? हा, बोला. बाई, या मध्ये.
जाऊ दे मरू दे.
वा वा.
बाई आहे बाकी, थांब.
काय बाई, पाय बरं. काय करू राहिलाय?
नालायक कुठला.
काय करू राहिला तू?
तू काय करतोय? काय?
पाय उलटे का सरळ आहे?
तुला काही ते काही बुतळ बितळ दिसते का? ए, ए.
मला खरं सांग.
काय झालं?
केवढ्याला आणली रे?
काय म्हणला तू?
केवढ्याला आणली?
अरे तू बोलू राहिला का काय सांगू राहिला येड्या?
अरे केवढ्याला आणली सांग रे.
अरे बाई माणूस केवढ्याला आणत असते का बाबा?
अरे केवढ्याला आणली?
2500 रुपये भाऊ.
अरे बाई माणूस तुम्ही नाचायला केवढे पैसे आणले बुवा, असं सांगायचं.
केवढ्याला आणली?
तुझ्या पुढं का डोकं
अरे काय रोजाना आणले?
हा दगड आणून दे तू बाहेर. अरे बाबा, म्हणजे नाचायला काय रोजानं आणली असं?
आहा.
हो बाई, 2-2.5 हजार रुपये ठोकूनच देते भाऊ.
भाऊ.
सोडत नाही.
एक काम कर ना, आजच्या दिवस.
आजचे दिवस.
वार्ताळ. अरे दे आजच्या दिवस.
आईला ते कसं डोर बिरी तेच चाललं वरतळ किती देतो. तू का काही माहिती व्यवहार करायला होता काय काय दिवस बाबा?
आहा.
आमची बाई नाचून दाखव.